माझं नाव मोहन मारुती कोरे, तालुका तुळजापूर, जिल्हा उस्मानाबाद. माझ्याकडे पहिलं बेदाना करत होतो. दोन एकर बाग आहे आणि एस एस एनची गेल्या वर्षी एक एकर लावलेली आहे. एस एस एनमध्ये पहिल्या वर्षी काही माल आला नाही. मग माल न आल्यामुळं गडकर साहेबाची विजिटला आल्यावर भेट झाली. भेट झाल्यानंतर त्यांनी विजिटला आल्यावर सांगितले की बाबा असा आपला प्रोडक्ट वापरा. मग काय रेस काय असेल त्यांची प्रोडक्ट सगळे वापरले. जाधव साहेब आले, जाधव साहेबाला घेऊन आले आणि गडकर साहेब. मग यावर्षी तेरा टन माल निघाला. जाधव साहेबाची भेट झाल्यानंतर जाधव साहेब आले आपल्या प्लॉटमध्ये. आल्यानंतर त्यांनी माती परीक्षणाचा सल्ला दिले, त्यांनी ते सल्ला दिले आणि माती परीक्षण करून घेतली. त्यानंतर आपला खर्च बी कमी झाला आणि तिथून मार्गदर्शन केल्यामुळं पा देठ परीक्षण करून माल बी चांगला आला आणि फुगवण चांगली व्यवस्थित माल आला. गडकर साहेब आले, नंतर त्यांच्या मार्गदर्शनाखाली ग्रेप्स भूम टू आणि ग्रेप्स भूम वन हे दोन प्रोडक्ट वापरले, ड्रिपद्वारे दिले आणि फुगवण आणि साईज चांगली आली. आणि नंतर बेरी साईजर आणि शूट बेरी फवारणीमधून वापरल्यामुळे घडाला चकाकी, फुगवण, चकाकी आणि लस्टर या शुगर आल्यामुळं चांगला. जाधव साहेबाचा आणि गडकर साहेबांचा आभारी आहे. आयडियल फाउंडेशनचा आभारी आहे. आयडियल फाउंडेशन हे आभारी आहे. धन्यवाद.